ऊर्जा विभागाच्या बाबतीमध्ये काम करत असताना या विभागामध्ये जे काही नवीन त्रेसष्ट चे ट्रान्सफॉर्मर्स आहेत ते तिथं शंभरचे झाले पाहिजे. थोरावा आसन जे एन व्ही, बोराळा आसन, बोरी सावंत आसन, वाई आसन, सेलू आसन, गुंडा आसन, तिथं कुरुंदा आसन, या ठिकाणी लोड खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी आहे पण तिथं वीज नसल्यामुळं या शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. मुडी आसेगाव आणि अकोली वसमत किनोळा इथं मुडी आणि आसेगावला आर डी एस एसच्या माध्यमातून दोन तेहतीस केव्ही मंजूर झालेत, पण अजूनही त्याचं काम सुरू झालं नाही. टेंडर प्रोसेस सुद्धा अजून झालेली नाही. जवळा बाजार विभागातील शेतकऱ्यांना फोन केला, मी तिथं मागच्या दोन टर्म पासून आमदार म्हणून काम करतोय. त्यांचं असं म्हणणं आलं त्या तरुण शेतकऱ्याचं की मी मागच्या पंधरा दिवसामध्ये मोटर लावून रोज पाण्यानं शेती भिजवण्याचा प्रयत्न करतोय, पण पंधरा दिवसामध्ये माझं फक्त अर्धा एकर जमीन भिजलेली आहे. त्यामुळे मी आपल्या मार्फत विनंती करतोय की आपल्या इथं ही जे विजेचा प्रश्न आहे तो तात्काळ मिटला पाहिजे. विजेच्या बाबतीमध्ये आम्ही स्वयंपूर्ण झालो पाहिजे.